माझं नाव जान्हवी आहे. मला लवकर लग्न करायचं नव्हतं, पण आजकालच्या बदलत्या जमान्याकडे बघून माझ्या आईवडिलांनी माझं लग्न ठरवलं. कारण मी दिसायला खूपच सुंदर होते. सगळ्या पुरुषांची नजर माझ्यावरच असायची. पण अजून काही दिवस मला माझ्या घरीच राहायचं होतं. त्यामुळे मी माझ्या घरच्यांना लग्नाची तारीख पुढे ढकलण्यासाठी सांगितलं. माझ्या आईवडिलांनी नवऱ्याकडच्यांना सांगितलं की माझी मुलगी अजून एक वर्ष तरी लग्न करणार नाही, तिला अजून काही दिवस आमच्याकडेच राहायचं आहे. तेव्हा माझ्या सासरचे लोक लगेच तयार झाले आणि म्हणाले, आमची काहीच हरकत नाही, तुमच्या मुलीचं जेव्हा मन करेल तेव्हा सांगा, आपण लग्नाची तारीख काढू. त्यांचा होकार आल्यानंतर मी खूपच खुश होते. पण माझ्या मनात कुठे ना कुठे एक दुःख होतं, ते म्हणजे मला कधी ना कधी माझ्या सासरी जावंच लागणार होतं. आता मी माझे माहेरचे राहिलेले दिवस खूप आनंदाने जगत होते. असेच दिवस जात होते. माझ्या सासरचे लोक खूपच श्रीमंत होते. त्यांच्या घरी पैशांची काहीच कमी नव्हती, पण आम्ही खूप गरीब माणसं होतो. माझ्याजवळ स्वतःचा फोनही नव्हता. ही गोष्ट जेव्हा माझ्या होणाऱ्या नवऱ्याला कळाली तेव्हा त्याने लगेच मला एक मोबाईल घेऊन दिला. जेव्हा पहिल्यांदाच माझ्या नवऱ्याचा मला फोन आला तेव्हा मला खूप आनंद झाला होता. पण जेव्हा मी त्याच्यासोबत फोनवर बोलायचे तेव्हा मला थोडं विचित्र वाटत होतं, कारण मी याआधी कधीच फोनवर कोणाशी बोलले नव्हते. त्याला हे जाणवत देखील होतं की मी विचित्र फील करते. तो मला म्हणाला सुद्धा, जान्हवी, थोडे दिवस तुला विचित्र वाटेल, त्यानंतर तुला फोनवर बोलण्याची सवय होऊन जाईल आणि तेव्हा तुला खूपच छान वाटेल. मग मी त्यांना काहीच बोलले नाही आणि त्यांच्यासोबत गप्पा मारू लागले. माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत फोनवर बोलून मला खूप छान वाटत होतं. मला प्रश्न पडायचा की रोज रोज मी त्यांच्यासोबत काय बोलू. मग तेच माझ्यासोबत काही ना काही गप्पा गोष्टी करत होते. मला त्यांच्यासोबत बोलायला खूपच लाज वाटत होती. त्यामुळे जास्त करून मी फक्त त्यांचं बोलणं ऐकत होते. माझा नवरा जेव्हा ऑफिसमधून घरी येत होता तेव्हा लगेच मला फोन करून माझ्याशी गप्पा मारत होता. मलाही आता त्यांच्यासोबत फोनवर बोलण्याची खूपच सवय झाली होती. माझ्या सासरी माझ्या नवऱ्याशिवाय फक्त माझे सासरे असतात हे मला माहीत नव्हतं. माझ्या वडिलांनी मला त्यांच्या घरातल्यांबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. माझ्या नवऱ्यानेच एक दिवस बोलता बोलता मला सांगितलं होतं की त्याची आई आजाराने मरण पावली आहे. तेव्हापासून माझ्या वडिलांनीच मला सांभाळलं आहे. एक दिवस माझी आई मला म्हणाली की तुझ्या सासरचे तुला भेटायला येत आहेत. मला थोडं नवल वाटलं, कारण माझ्या नवऱ्याने तर फोनवर मला काहीच सांगितलं नव्हतं. जर त्याला हे माहीत असतं तर त्याने मला आधीच याबद्दल माहिती दिली असती. नंतर मी विचार केला की त्याला त्याच्या कामातून लक्षात राहिलं नसेल. मग मी आईला विचारलं, आई, मला भेटण्यासाठी कोण येत आहे? तेव्हा आई मला म्हणाली, अजून कोण येणार आहे, तुझे सासरे येणार आहेत.
कारण तुला तर सासू नाही आणि कोणती नणंदही नाही. मी अजून माझ्या सासऱ्यांना बघितलं नव्हतं. बोलण्या बोलण्यातूनच माझं लग्न ठरलं होतं. त्यामुळे त्यांना त्यांच्या सुनेला बघायचं होतं आणि म्हणूनच ते मला भेटण्यासाठी येणार होते. मला आता माझ्या सासऱ्यांना बघण्याची उत्सुकता लागून राहिली होती. आणि का नाही लागणार, कारण शेवटी ते माझे होणारे सासरे होते. दुसऱ्या दिवशी ठीक सकाळी दहा वाजता आमच्या दारासमोर एक मोठी कार येऊन थांबली. माझ्या घरातले त्यांना घेण्यासाठी बाहेर गेले. मी बघितलं की माझे सासरे स्वतः गाडी चालवत आले होते. ते आत आल्यावर माझ्या समोरच येऊन बसले. ते मला बघतच राहिले होते. मला थोडं त्यांचं बघणं विचित्र वाटत होतं, कारण ते शेवटी माझे सासरे होते आणि माझ्याकडे असे एकटक का बघत होते माहीत नाही. माझे सासरे म्हणाले की माझ्या मुलाची पसंत तर खूपच छान आहे, त्याने तर खूपच सुंदर मुलगी बायको म्हणून निवडली आहे. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या घरातले हसू लागले, कारण माझ्या घरातल्यांना वाटत होतं की माझे सासरे मस्करी करत आहेत. पण मला त्यांच्या बोलण्यातून थोडं थोडं त्यांचं वागणं जाणवत होतं. पण मी माझ्या आईवडिलांसमोर काही बोलू शकले नाही. मी शांत बसले होते. मग मी उठून किचनमध्ये गेले आणि माझ्या सासऱ्यांसाठी नाश्ता घेऊन आले. ते प्रत्येक गोष्टीत माझं कौतुक करत होते. असं वाटत होतं की त्यांच्या बोलण्यातून ते सगळ्यांना त्यांच्याकडे आकर्षित करत आहेत. पण काहीही असो, त्यांच्या तोंडून माझं कौतुक ऐकून मला खूप छान वाटत होतं. रात्रीचं जेवण करताना ते माझ्याकडे खूप विचित्र नजरेने बघत होते. माझं जेव्हा त्यांच्याकडे लक्ष गेलं तेव्हा ते माझ्याकडे बघून हसले. मग मी त्यांना स्माईल दिली. रात्री सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर माझ्या आईने त्यांची झोपण्याची सोय अंगणात केली होती, पण त्यांनी चक्क अंगणात झोपण्यासाठी नकार दिला. ते म्हणाले की मला जिथे कम्फर्टेबल वाटेल तिथे मी झोपेन, माझ्यासाठी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. थोड्या वेळाने माझ्या नवऱ्याचा फोन आला आणि मी त्याच्याशी फोनवर बोलू लागले. माझा नवरा मला काही ना काही सांगून खूप हसवायचा. मला हसताना बघून माझ्या सासऱ्यांच्या चेहऱ्यावर मला राग दिसत होता. माझ्या नवऱ्याने मला विचारलं की माझे बाबा कुठे झोपले आहेत. मी त्याला झालेला प्रकार सांगू लागले. तेवढ्यात माझे सासरे तिथे आले, त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला सांगू शकले नाही. मग माझे सासरे हळूच माझ्याजवळ येऊन मला म्हणाले की आज माझ्या मुलासोबत नाही बोललीस तरी चालेल, उद्यापासून तुला त्याच्यासोबत बोलायचंच आहे. मला आता जाणून घ्यायचं होतं की माझ्या सासऱ्यांच्या मनात नेमकं काय आहे. मग मी माझ्या नवऱ्याला म्हणाले मला झोप येत आहे आणि मी फोन ठेवून दिला. जसा मी फोन ठेवला तसं माझे सासरे मला म्हणू लागले की तू खूपच सुंदर आहेस. त्यांचं ते वाक्य ऐकून मी ताडकन उठून उभा राहिले आणि माझ्या सासऱ्याला म्हणाले, हे तुम्ही काय बोलत आहात? मी तुमची होणारी सून आहे आणि अजून माझं तुमच्या मुलाशी लग्नही झालं नाही.
माझं बोलणं ऐकून माझे सासरे हसायला लागले आणि म्हणाले, आज नाही पण कधी ना कधी तू माझी सून होणारच आहेस आणि तुला आमच्या घरी यावंच लागणार आहे. तेव्हा तरी तू माझी काळजी घेशील ना? माझ्या सासऱ्यांचं बोलणं मला खूपच विचित्र वाटू लागलं होतं. मला समजत नव्हतं की मी आता ही गोष्ट कोणाशी बोलू. माझे सासरे पुढे मला म्हणाले की तुला खूप सुखात ठेवेन. माझ्या घरी माझ्याशिवाय दुसरं कोणीच नसतं. मला कळत नव्हतं की माझे सासरे असे का वागत आहेत. ते मला म्हणाले की मी स्वतःला थांबवू शकत नाही, मला तुझ्याशी गप्पा गोष्टी करायचं मन होत आहे. मग मी म्हणाले, तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे का? हे तुम्ही काय बोलत आहात? रात्रीचे किती वाजले आहेत याचं तरी तुम्हाला भान आहे का? मी खूप मोठमोठ्याने बोलत होते. माझं आता माझ्या रागावर नियंत्रण नव्हतं. माझ्या कुठल्याच बोलण्याचा त्याला फरक पडत नव्हता. मला वाटलं की आज माझा सासरा काहीही करून त्याच्या मनातली गोष्ट पूर्ण करून घेईलच. मग मी शांत झाले. त्याला समजून चुकलं होतं की मी आता काहीच करू शकत नाही. मग सासरे मला म्हणाले की सूनबाई, मला झोप येत नाही. तेव्हा मी त्यांना म्हणाले, ठीक आहे, आपण थोडा वेळ बोलत बसूयात. आम्ही रात्री खूप वेळेपर्यंत बोलत बसलो होतो. सकाळी मला माझ्या सासऱ्यांसोबत बोलायला सुद्धा लाज वाटत होती. मग माझ्या सासऱ्याने सकाळचा नाश्ता केला आणि ते जायला निघाले. त्या दिवशी मी माझ्या सासऱ्यांचाच विचार करून लाजत होते. आता माझ्या लग्नाला दोन महिने राहिले होते. आता मी माझ्या नवऱ्याकडे जायला उतावळी झाले होते, कारण त्यांच्यासोबत फोनवर बोलून मला त्यांची खूप सवय झाली होती. आता दोन महिने सुद्धा दोन वर्षाप्रमाणे वाटत होते. पण एक गोष्ट मला सारखी खात होती, ती म्हणजे माझे सासरे माझ्या नवऱ्याला माझ्याबद्दल काही सांगू नयेत, कारण मी माझ्या सासऱ्यांबद्दल गैरसमज करून घेतला होता आणि त्या रात्री त्यांना खूप काही बोलले देखील होते. असेच दिवस जात होते आणि एक दिवस माझ्या दारात माझ्या नवऱ्याची वरात आली, ज्याची मी आतुरतेने वाट बघत होते. माझं लग्न झालं आणि मी माझ्या सासरी आले. सासरी आल्यानंतर तिथे माझे सासरे, नातेवाईक आणि आजूबाजूचे खूप सारे लोक होते. माझ्या नवऱ्याचं घर पाहुण्यांनी भरलं होतं. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. फक्त मला माझ्या आईवडिलांची कमी भासत होती. पण मी काहीच करू शकत नव्हते, कारण ह्या जगाची रीतच अशी असते की लग्न झाल्यानंतर मुलगी आई-वडिलांना परकी होते. आता आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. मी माझ्या खोलीत नवऱ्याची वाट बघत बसले होते. आम्ही दोघे एक वर्षापासून एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झालो होतो. त्या रात्री नवऱ्याने मला भरभरून प्रेम दिलं. एका वर्षाची सगळी कसर भरून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी नाश्ता करण्यासाठी किचनमध्ये गेले तेव्हा तिथे माझे सासरे आले आणि ते मला असं काही म्हणाले की मी हैराणच झाले होते. ते मला म्हणाले की सूनबाई, तू आता माझी सून नसून या घरची मुलगी आहेस आणि या घराला आई वडिलांच्या घराप्रमाणे समज आणि तुझ्या सुखी संसाराला सुरुवात कर. त्यांचं हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी भरून आलं होतं, कारण काही दिवसांपूर्वी मी माझ्या सासऱ्यांबद्दल खूप घाणेरडा विचार करत होते. पण माझे सासरे मात्र खूप चांगल्या मनाचे पुरुष होते.